नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मसालेदार चटपटीत असे मँगो चिप्स. मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मँगो चिप्स बनवण्यासाठी मी इथे मीडियम आकाराचे 3 आंबे घेतले आहेत. हे आता आपण सोलरच्या साहाय्याने सोलून घेणार आहोत. तर हे आपल्याला व्यवस्थित असे सोलून घ्यायचे. हे आपण चटपटीत असे मस्तपैकी चिप्स बनवणार आहोत. तर अशा प्रकारे इथे मी हे 3 आंबे सोलून घेतले आहेत. आता आपण ते स्लाइस करणार आहोत. त्यासाठी मी ते स्लाइस घेतला आहे. आता आपल्याला इथे अशी पकडायची आहे आणि हा आंबा आपल्याला असा उभा पकडायचा आहे आणि असं जोर देऊन, त्याच्यामुळे कसं हे असं व्यवस्थित पातळ असं पडतं. बघा, आपलं असं सर्व करून घ्यायचं आहे आणि सावकाश करायचं आहे, हाताला वगैरे लागणार नाही याची काळजी पण घ्यायची आपल्याला. हे आपण केल्यानंतर हे बघा इझिली निघतं. हे आता आपले असे छान असे चिप्स पडले आहेत. आपण आता हे असे आपल्याला घेऊन असे पाण्यात टाकायचे आहेत. आणि आपले असे सर्व करून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपण सर्व आंबे इथे स्लाइस करून घेतले आहेत. आता आपण हे काय करणार आहोत, असे आपल्याला एका सुती कपड्यावर ठेवायचे. हे आपल्याला एक अर्धा तास ठेवायचे असे. त्यातलं पाणी व्यवस्थित निघालं पाहिजे. तर इथे आपण सर्व हे व्यवस्थित लावले आहेत. आता हे आपण अर्धा तास तरी आपण पंख्याखाली ठेवणार आहोत. तर इथे हे चिप्स आपले रेडी झाले आहेत. आता आपण तळायला सुरू. त्यासाठी मी इथे कढई गरम करत ठेवली आहे. ही कढई मी एकदम लो हीटवर गरम करत ठेवलेली होती. आता आपण तेलावर तळणार आहोत. आता आपण हे एकदम बारीक याच्यावर तळणार आहोत. हे आपल्याला असे टाकायचे आहेत. एकदम छान होतात, एकदम क्रिस्पी होतात आणि त्याचा फ्लेवर ना एकदम भारी येतो.
जेवढे राहतील तेवढे आपण टाकून घेणार आहोत. तर आपल्याला एकदम हे क्रिस्पी होईपर्यंत तळायचे आहेत. हे एकदम बारीक गॅसवर आपल्याला तळायचे आहेत, कारण की ते पातळच आहे, त्याच्यामुळे ते लगेच तळून होणार आहेत आपले. मध्ये मध्ये आपल्याला असं हलवायचं आहे. हे बघा, आता आपण हे पलटी करूया. तर कलर चेंज झाला आहे, थोडे कडक पण झाले. हे बघा, छान असा कलर आला आहे आता. हे बघा, तर आपले क्रिस्पी होत चाललेत. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस थोडा फास्ट करायचा आहे आणि हे आपल्याला असं फास्ट ढवळून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे याला कलरसुद्धा छान होईल आणि हे शिजतील सुद्धा पटकन. असे आपल्याला मिक्स करून घ्यायचे पटापटापट, कारण की चारी बाजूनी व्यवस्थित कलर आला पाहिजे. कलर आपल्याला खूप चेंज होत चाललाय बघा. आता वास सुद्धा छान येतोय. हे बघा, याचा आता कलर चेंज झाला. आता गॅस आपण कमी करणार आहोत आणि हे आता आपले झालेले आहेत. आता आपण हे काढणार आहोत. एकदम कुरकुरीत झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. दुसरे सुद्धा तळून घेते. असे आपल्याला सर्व हे चिप्स तळून घ्यायचे आहेत. एकदम आपल्याला बारीक गॅसवर ते करायचे आहेत पहिले. थोडे एकदम त्यांचा कलर चेंज झाला की थोडा एक 2 सेकंद आपल्याला फक्त फास्ट करायचं आहे आणि लगेच काढून घ्यायचं. अशा प्रकारे मी हे दुसरे सुद्धा तळण्यासाठी टाकले होते. आता मी हे सर्व तळून घेते. तर इथे आपले हे मँगो चिप्स तळून झालेत. हे बघा, थोडे कुरकुरीत असे तळलेत आपण खरपूस बघा. आता आपल्याला काय करायचं आहे, मी ते एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे चिप्स टाकायचे आहेत.
आता मी इथे काय घेतलेली आहे बघा, थोडीशी हळद घेतली आहे, थोडा आपला घरगुती मसाला आहे, धनेपूड, जिरेपूड आणि चवीनुसार आपण इथे मीठ घेतलं आहे. आता हे सर्व आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत आणि आता आपण हे व्यवस्थित असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे आता आपण व्यवस्थित मिक्स करू. असं केलं तरीही चालणार आहे किंवा आपण त्याला असं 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 मिक्स करणार. आता हे मसाले आपले कमी आहेत कारण आपले चिप्स कमी आहेत. जसे असतील आपले चिप्स त्याप्रमाणे आपण मसाले ॲड करायचे. तुम्ही पाहू शकता खूप छान दिसत आहे. हे बघा, तर आपण हे इथे मिक्स करून घेतलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत थोडीशी पिठी साखर. ही यासाठी कारण की आपले चिप्स हे आंबट आहेत, त्याच्यामुळे थोडंसं बॅलन्ससाठी आपल्याला याच्यामध्ये थोडी पिठी साखर टाकायची आहे, त्याने टेस्ट आणखीन भारी येते. इथे आपले व्यवस्थित मिक्स झाले आहेत. आता आपण हे प्लेटमध्ये काढूया. तर इथे आपले चटपटीत चिप्स आता रेडी झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता खूप छान दिसतात. मी तुम्हाला एक टेस्ट करून सांगते की कसं झाले. खूप छान झालेले आहेत, एकदम कुरकुरीत आणि साखर टाकल्यामुळे ना त्याला एक वेगळीच चव आलेली आहे. तुम्ही हे नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल त्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.